नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, नुकतेच बिहारच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. त्यामध्ये जनमत चाचण्यांनी जे अंदाज वर्तवले होते त्या सगळ्यांचे अंदाज हे भाजप आघाडीने फोल ठरवले आहे. विरोधी पक्षांचा म्हणजे ज्योतिषांनी, म्हणजे जनमत चाचण्यांचं सोडूनच देऊ, पण वेगवेगळ्या मोठ्या ज्योतिषांनी अंदाज वर्तवले वर्तवले होते की भाजप आघाडी सत्तेवर येणार नाही, भाजप बहुमत मिळवणार नाही, भाजप आघाडी बहुमतापर्यंत पोचू शकत नाही. एका मोठ्या ज्योतिषांनी सांगितलं होतं की त्याचा सध्या बोलबाला आहे, त्यांनी सांगितलं होतं की भाजपला जागा बऱ्यापैकी मिळतील पण भाजपचा मुख्यमंत्री होणार नाही आणि भाजप आघाडीचा नाही, नितीश कुमार तर मुख्यमंत्री होणारच नाही. परंतु असं तर प्रत्येक ज्योतिषांनी सांगितलं होतं आणि याही मोठ्या ज्योतिषांनी सांगितलं होतं की नितीश कुमार काही करून मुख्यमंत्री होणार नाही, भाजपचाही मुख्यमंत्री होणार नाही. ह्या उलट भाजप मुख्यमंत्री बनवेल, एखादा मुख्यमंत्री बनला दुसऱ्या पक्षाचा, छोट्या पक्षाचा, तर त्याला म्हणजे पासवानचा पक्ष, तर त्याला भाजप पाठिंबा देईल, एवढं त्यांनी सांगितलं होतं. पण त्यांचेही अंदाज हे फोल ठरले आहे, चुकीचे ठरले आहे. म्हणजे जनमत चाचण्या आणि आणि ज्योतिष यांचे अंदाज फोल ठरवत भाजप आणि भाजप आणि नितीश कुमार यांची आघाडीने दणदणीत विजय, म्हणजे दोन तृतीयांशपेक्षा अधिक जागा जिंकून दणदणीत विजय मिळवला आहे. विरोधकांचा म्हणजेच काँग्रेस आणि राजद, काँग्रेसची ताकद पूर्वीपासून वीस वर्षापासून तिथे कमी होती, बिहारमध्ये कमीच आहे, परंतु तरी देखील काँग्रेस आघाडी म्हणजेच राजद, तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादव यांचा पक्ष आणि काँग्रेस आणि अन्य विरोधी पक्ष यांचं पूर्णतः पानिपत झालेलं आहे. मंडळी, मुळामध्ये एकच याच्यामधून सिद्ध होतं की मोदी शहांची अजूनही रणनीती जी आहे ती कोणी नाकारू शकत नाही. त्यांच्याकडे तंत्र आहे, विजयी होण्याचं तंत्र त्यांच्याकडे आहे. अन्य पराभव, तेलंगणात भाजपचा पराभव झाला होता, कर्नाटकात भाजपचा पराभव झाला होता, हिमाचल प्रदेशमध्ये भाजपचा पराभव झाला, पण तरी देखील हे लगेच खचून जा न जाता दुसऱ्या पुढील निवडणुकीसाठी ते सज्ज होतात मोदी शहा आणि रणनीती आखतात आणि तिथे विजयी होतात, दणदणीत विजय प्राप्त करतात, मिळवतात. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे की ते एका पराभवातून धडे घेतात. ह्यापूर्वी अडवाणी, अटलजी हे खूप थोर नेते होते, त्यांची तुलना कुणाशी करता येणार नाही. परंतु अटलजी अडवाणींकडे हे तंत्र नव्हतं. या थोर नेत्यांकडे, तपस्वी नेत्यांकडे हे जिंकून निवडणुका जिंकून देण्याचं तंत्र फार मोठं तंत्र यांच्याकडे नव्हतं, ते मोदी शहांकडे आहे.
ते एखादी निवडणूक हरले की लगेच आत्मपरीक्षण करतात आणि काय बदल केले पाहिजे ते बदल पक्षामध्ये, संघटनेमध्ये घडवतात आणि तशी लोकांपुढे कार्यक्रम पत्रिका ठेवतात आणि ते सामोरे जातात, त्याला सगळ्याला सामोरे जातात आणि लोकांमध्ये स्वतःची अशी प्रतिमा निर्माण करतात, इमेज निर्माण करतात की आम्हीच तुमचा विकास करू शकू, आम्हीच तुमची प्रतिमा, आम्हीच तुमची प्रगती करू शकू असा विश्वास देतात. तर नुसतंच त्या ह्यांना आपण दोष देऊन उपयोग नाही. मतचोरी, व्होट चोरी, व्होट चोरी एवढा प्रचार केला उपयोग काय? व्होट चोरी आणखीन हे जे होतं, तेलंगणात काँग्रेस सत्ता आली ती कशी आली, कर्नाटकात सत्ता आली ती कशी आली, हिमाचल प्रदेशमध्ये सत्ता आली ती कशी आली, असे आपण म्हणू शकतो. अन्य राज्यातही काही पक्ष सत्ता आली आहे प्रादेशिक पक्षांच्या, त्यांचं काय? तमिळनाडूमध्ये तमिळनाडूमध्ये सत्ता आहे करुणानिधींची, स्टॅलिनचा मुख्यमंत्री आहेत, त्याचं काय मग? म्हणजे नुसता तो मुद्दा नाही, तुम्ही कार्यक्रम पत्रिका काय देता समोरच्याला, जनता काय बघते? नुसतं सभेला गर्दी झाली म्हणजे पक्ष जिंकतो असं नाही. सभांच्या गर्दी हा तेजस्वी यादवांच्या सभेला होत होत्या, लोकांची गर्दी होत होती तेजस्वी यादवांना, लालू लालू प्रसादांना, पण तिथे यांना लोकप्रियता नक्की आहे. राहुल गांधी, प्रियंका गांधी, काँग्रेसच्या सभांनाही गर्दी होत होती, त्यांच्या पदयात्रा चालल्या होत्या, ह्या सगळ्यांना गर्दी होतच होती. परंतु लोकांना लागतो ठोस कार्यक्रम. तुम्ही आमच्यासाठी काय केलं ह्या आधी, आम्हाला काय दिलं, आम्ही त्या आधारे किती उभे राहिलो आणि आता आम्हाला पुढे काय मिळणार आहे. मिळणार आहे म्हणजे आम्हाला लाभ काय मिळणार आहे, आम्हाला रोजगार किती मिळणार आहे, किती उद्योग उभे राहणार आहे, हा विश्वास समोरच्या पक्षाकडून, नेत्याकडून, विरोधी पक्षाकडून मिळावा लागतो. हा विश्वास जो आहे हा मिळू शकला नाही. किंबहुना हे जे विरोधी पक्ष आहेत, लालू प्रसाद, नितीश कुमार, लालू प्रसाद, तेजस्वी यादव आणि राहुल गांधी किंवा अन्य विरोधी पक्ष, हे देऊ शकले, जनतेला देऊ शकले नाहीत. मतदारांना ते तसा विश्वास ते देऊ शकले नाहीत, त्यांचा विश्वास संपादन करू शकले नाहीत. ह्यामुळेच हा हा एक भाग झाला. रणनीती आखण्यामध्ये हे कमी पडले आणि नुसतंच एखाद्याला तुम्ही टार्गेट करणं, लक्ष करणं, एखाद्यावर टीका टीका म्हणजे नुसती टीका करणं, नुसते ते करताना तुम्ही तुमचा कार्यक्रम तुम्ही लोकांसाठी काय करताय आणि काय करता हे लोकांसमोर न्या. बा आम्ही अमुक अमुक केलं, तेवढ्या लोकांना काम मिळालं, तेवढ्या शाळा उभ्या राहिल्या, तेवढे उद्योग उभे राहिले, तेवढे तलाव उभे राहिले, तेवढी धरणं उभी राहिली, त्या धरणांच्या तर एवढी शेती आली, शेती झाली, धान्य पिकलं, अशा आम्ही योजना सुरू केल्या. अशा तऱ्हेचं लोकांपुढे ठोस तुम्ही तुम्ही काय केलं हे तुम्ही दाखवावं लागतं आणि पुराव्यासह दाखवावं लागतं. दुसरी गोष्ट, समन्वयाचा अभाव. जर कार्यकर्त्यांमध्ये सांघिक भावना नसेल, पक्षामध्ये नेत्यांमध्ये सांघिक भावना नसेल, ऐक्य नसेल, एकमेकांमध्ये विसंवाद असेल, तर तुम्ही निवडणुकीला सामोरे जाता कसे आणि निवडणूक जिंकू कसे शकणार असता? तुमचा नेता हा एकच पाहिजे आणि त्याचा आदेश, त्याचा शब्द तुम्ही मानला पाहिजे.
हा नेता हे बोलतोय, तो नेता तो बोलतोय, असं चालत नाही. निवडणुकीचे अर्ज भरायचे, अर्ज भरायच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुमचे उमेदवार ठरत नाही आहेत आणि तुम्ही निवडणूक जिंकणार अशा आणाबाका घेता, असं गर्जना करता, ह्यालाही काही अर्थ नाही की तुमचे उमेदवार ठरत नाहीत. म्हणजे तुमच्या शब्दाला किती मान आहे. जर बंडखोरी होते, तुमच्याच पक्षात दहा दहा वीस वीस जण अर्ज करतात, नंतर त्यांना माघार घ्यावी म्हणून तुम्हाला नाक घासावं लागतं, तुम्हाला कमीपणा घालावा लाग घ्यावा लागतो. स्वतःच्या मोठ्या नेत्यांनाही, सर्वोच्च नेत्यांनाही त्यासाठी त्यांना शब्द टाकावा लागतो, शब्द खर्च करावा लागतो. स्वतः विधानसभा ज्या उमेदवारांनी अर्ज मागे घ्यावा म्हणून. मग उरलं काय? नेत्याचा मान काय राहिला आणि जनतेमध्ये संदेश काय जातो? अशा सगळ्याच गोष्टी आहेत की आपापसातला विसंवाद, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम, ऐक्य भावनेचा, सांघिक भावनेचा अभाव आणि ठोस कार्यक्रमाचा अभाव. कार्यक्रम पत्रिकेमध्ये तुम्ही लोकांना विश्वास, योग्य ठोस कार्यक्रम देऊ शकलात नाहीत, त्यामुळे मतदारांचा तुम्ही विश्वास संपादन करू शकले नाही. अर्थात त्यांच्या आता सत्ता असल्यामुळे ते काही गोष्टी करूही शकले, म्हणजेच वीस वीस हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा करू शकले त्या काळामध्ये, हे सगळं ठीक आहे. परंतु तुम्ही त्या तुमच्याच आधी सत्ता, लालू प्रसादांच्या हातात आधी सत्ता होती तेव्हा काय केलं, हाही प्रश्न येतो. तो तुम्ही काय केलं तुम्ही सांगता यायला पाहिजे होतं. दुसरी गोष्ट, जी लाट निर्माण करावी लागते, तशी दोन हजार तेरा साली चौदा साली निवडणूक मोदी जिंकले, पण तेरा एक वर्ष, तेरा ते चौदा एक वर्षाच्या काळामध्ये मोदींनी स्वतःच्या नावाची मोदी लाट निर्माण केली. भाजपच्या संघटना ही पूर्णपणे मोडीत निघाली होती, पूर्णपणे अशक्त झाली होती, संघटनेत ताकद राहिली नव्हती दोन हजार बारा तेरा या साली. परंतु मोदींनी अशी लाट आणली तेरा साली, आणि त्या लाटेत रूपांतर झाल्यामुळे भाजपची दोन हजार दोन हजार साली एक हाती सत्ता आली. पूर्ण बहुमत भाजपला एकट्याच मिळालं. एन डी एचं सरकार उभं राहिलं हे झालं हे खरं आहे, पण भाजपला एकट्याला बहुमत मिळालं ते मोदींच्या जोरावर. मोदींनी लाट आणली. अशी लाट आणायला, लोकांची मनं जिंकायला बिहारमध्ये राहुल गांधी, प्रियंका गांधी, नितीश कुमार, आपले लालू प्रसाद यादव आणि तेजस्वी यादव हे कमी पडले. तुम्हाला मतदारांची, लोकांची, सामान्य माणसाची मनं जिंकावी लागतात, त्यांच्या खांद्यावर हात टाकावा लागतो, त्यांच्यात तुम्हाला जम त्यासाठी तुम्हाला जमिनीवर उतरावं लागतं, रस्त्यावर फिरावं लागतं. या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तुम्हाला हवेत गोळीबार करून चालणार नाही, हवेत राहून चालणार नाही, तुमचे पाय जमिनीवर असावे लागतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्याचबरोबर मोदी शहांचं तंत्र जे आहे निवडणूक जिंकण्याचं ते कुणी नाकबूल करून चालणार नाही.
आणि मोदींचा जो प्रभाव आहे, आपण जो मोदींची लाट, मोदींचा प्रभाव तो अजूनही सामान्य माणसावर, देशातल्या सामान्य माणसावर निश्चितपणे मोदींचा प्रभाव आहे हे मान्य करावंच लागेल. हे किती मोदींचा विरोधक असो त्याला हे मान्य करावं लागेल. ज्या दिवशी तो खुलेपणाने मान्य करेल, मोकळ्या मनाने, मोठ्या मनाने मान्य करेल, उमद्या मनाने मान्य करेल, त्या दिवशी त्याची स्वतःची प्रगती होईल. तुम्ही नुसता कोणाचा द्वेष करून चालणार नाही, दुस्वास करून चालणार नाही, तिरस्कार करून चालणार नाही, त्यांनी तुमची प्रगती होणार नाही, उलट अधोगतीच होणार. तेव्हा मोदींची ताकद, मोदींचा प्रभाव आणि मोदींविषयी सामान्य माणसाला वाटणारा आदर हा नक्कीच आहे, की तो विरोधी पक्षांना हा मान्य करावा लागेल. ठीक आहे, काही उणीवा या नक्कीच असणार आहेत, मग त्या उणीवा तुम्ही लोकांसमोर ठेवा. लोकांची उणीवा सर्व लोक लोकांमध्ये उणीवा, लोकांसमोर उणीवा ठेवून तुम्ही लोकांची मनं जिंका. तो तिरस्कार करून तुम्ही मनं जिंकू शकत नाही, कुणाचा द्वेष करून तुम्ही मनं जिंकू शकत नाही. लोकांमध्ये गेलेत, लोकांमध्ये वावरलेत, लोकांना प्रेम दिले तर लोकांचं प्रेम तुम्हाला मिळेल. एअर करणे निवडणुकीच्या काळात फक्त फिरून, तेव्हा सभा घेऊन, तेव्हा जीवाच्या आकांताने ओरडून प्रचार केला, तेव्हा फक्त वातावरण निर्मिती केली म्हणून हल्लीच्या आत्ताच्या काळात तरी मतं मिळत नाहीत, लोक विसरत नाही. ह्याआधी तुम्ही काय केलं, काय कृती केलीत, काय ठोस कार्यक्रम केलेत, आमच्यासाठी काय केलं, ह्याचा मतदार विचार करतात आणि मगच मतं देतात. ह्या बिहारच्या निवडणुकीतून विरोधी पक्षांना हा नक्की एक धडा मिळाला आहे. मंडळी, आपल्यावर काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.